नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. कदाचित मी असे आयुष्य जगू शकलो असतो. हा किती आनंदी आहे, याचे घर किती सुंदर आहे, माझ्याकडेही अशी गाडी असती तर. समोरच्या माणसाला पाहून तुम्हालाही असे विचार येतात का? तुम्ही पुरेसे पैसे कमावत नाही असे तुम्हाला वाटते का? स्वतःची तुलना इतरांशी करता का? तर मित्रांनो, तुम्हीच नाही, अनेकांना हे विचार आणि अनेकांना हे प्रश्न पडतात. अलीकडे याचे प्रमाण वाढले आहे. त्याला कारणीभूत आहे social media. तरुणांमध्ये हे प्रमाण जरा जास्त आहे, कारण इतर वर्गांच्या तुलनेत तरुण वर्ग सोशल मीडियाचा वापर जास्त करतो. आजकाल प्रत्येक गोष्ट तरुण पिढीला सोशल मीडियावर पोस्ट करणे आवडते. तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी जर कोणी महागडा फोन घेतला, गाडी घेतली, सुट्ट्यांमध्ये फिरायला गेला तर त्याच्या पोस्ट पाहून तुम्हालाही हेवा वाटू शकतो. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आणखी चांगले काही करू शकला असता असेही विचार तुमच्या मनात येतात. इतरांशी तुलना केल्यामुळे या गोष्टी घडतात. तुलनेमुळेच निराशा आणि नकारात्मक विचार येतात. असे म्हणतात, तुलना कधीही संपत नाही, मात्र आपल्या आयुष्यातील आनंद याच तुलनेने संपतो. याच तुलनेच्या नादात तरुणांमध्ये आजकाल Money dysmorphia हा आजार वाढत आहे. तुम्हालाही सारखी तुलना करण्याची सवय असेल तर हा आजार तुम्हालाही असू शकतो. हा आजार काय आहे? सोशल मीडियामुळे हा आजार होतो का? यावर काय उपाय आहे? याबद्दल सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
Gen Zers are in fact grappling with a new phenomena, and that is money dysmorphia. Now, despite living in an era of unprecedented access to information, many young adults are finding themselves plagued by feelings of financial insecurity and inadequacy. But what is money dysmorphia, and how can you actually overcome this?
Money dysmorphia म्हणजे काय? Money dysmorphia हा आपल्या आर्थिक वास्तवाविषयीचा विकृत दृष्टिकोन आहे, ज्यामुळे आपण चुकीचे निर्णय घेऊ शकतो, असे कुटुंब आणि आर्थिक नियोजन तज्ज्ञ वकील अली कॅटज यांनी बिझनेस इन्सायडरला सांगितले. Money dysmorphia असल्यास आपल्या पैशांचे नियोजन कसे करावे, किती खर्च करावा याचे भान राहत नाही. एका पाठोपाठ एक व्यक्ती चुकीचे निर्णय घेत जातो. वित्त कंपनी क्रेडिट कर्माच्या अलीकडील अहवालानुसार जवळजवळ 1/3 अमेरिकन लोकांमध्ये Money dysmorphia आढळतो. असे व्यक्ती त्यांच्या आर्थिक परिस्थितीची तुलना इतरांशी करतात, ज्यामुळे त्यांच्यात अस्वस्थता येते. तरुण पिढीमध्ये Money dysmorphia अधिक सामान्य असल्याचेही अहवालात सांगण्यात आले आहे. सुमारे 43% gen z आणि 41% मिलेनियल्समध्ये हा आजार आढळून येतो. gen z आणि मिलेनियल्स संदर्भात लोकांना माहीत नसेल तर टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार gen z म्हणजे जनरेशन झेड 1997 ते 2015 या दरम्यान ज्यांचा जन्म झाला त्यांच्या पिढीला gen z असे म्हटले जाते. तर 1980 आणि 1990च्या मध्यकाळात जन्माला आलेल्या पिढीला मिलेनियल्स असे म्हणतात. या दोन पिढ्यांमध्ये मनी डिस्मॉर्फियाचे प्रमाण अधिक असण्याचे कारण म्हणजे ते सतत त्यांच्या आर्थिक परिस्थितीची तुलना इतरांशी करतात आणि इतरांप्रमाणे वागायचा प्रयत्न करतात. यासाठी social media कारणीभूत आहे का?
अमेरिकेत आर्थिक परिस्थितीविषयी शंका वाटणे अगदी सामान्य आहे. अमेरिकेतील नागरिकांमध्ये दुसऱ्या महायुद्धातील पिढीमध्ये आर्थिक परिस्थितीविषयी भीती आहे. मुळात जन्मापासून ते त्याच मानसिकतेत जगत आले आहेत. अशी मानसिकता त्यांना मिळालेल्या संगोपनातूनच निर्माण झाली आहे. आर्थिक अडथळे, पैशांचा विचार याच गोष्टी त्यांच्यासमोर घडत आल्या आहेत, असे एरिन लॉरी यांनी ब्लूमबर्गला दिलेल्या माहितीत सांगितले आहे. परंतु जे अशा परिस्थितीत जगले नाहीत त्यांच्यात आपल्या आर्थिक परिस्थितीविषयी संभ्रम निर्माण होणे सामान्य नाही. देशातील gen z आणि मिलेनियल्स पिढीने आयुष्यात एकदाच युद्धासारख्या परिस्थितीचा सामना केला आहे, ते म्हणजे कोविड-19च्या काळात. परंतु यात मोठा बदल असा आहे की आजच्या तरुणांना सतत माहिती उपलब्ध होत असते. देशभरात किंवा इतर देशात काय घडत आहे याची माहिती त्यांना 24 तास सोशल मीडियावर मिळत असते. याचा थेट परिणाम तरुणांच्या मानसिकतेवर होतो. शेअर मार्केटमध्ये मंदी आली, या अमुक देशातील अर्थव्यवस्था ढासळली अशा बातम्या सोशल मीडियावर येत असतात. त्यामुळे मनी डिस्मॉर्फियासारख्या परिस्थितीसाठी कुठे ना कुठे social media कारणीभूत आहे. एडेलमन फायनान्शियल इंजिन्सच्या आर्थिक नियोजन संचालक इसाबेल बॅरो यांनी CNBCला सांगितले की तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल वाईट वाटणे आणि तुम्ही सोशल मीडियावर किती वेळ घालवता या दोन्हींचा एकमेकांशी थेट संबंध आहे. US आधारित वित्तीय सेवा फर्मच्या अभ्यासानुसार 1/4 ग्राहक सोशल मीडियामुळे त्यांच्याकडे असलेल्या पैशाबद्दल समाधानी नसतात. यामुळे ते लक्झरी वस्तू खरेदी करण्यावर किंवा इतर व्यर्थ गोष्टींवर जास्त खर्च करतात. अशी धारणा आहे की तुम्ही जर स्वतःला यशस्वी समजत असाल तर तुमच्याकडे महागडे घड्याळ किंवा चांगली कार असणे आवश्यक आहे, परंतु यात काहीही सत्य नाही, असे आर्थिक नियोजक आणि फ्लोरिडामधील लाईफ प्लॅनिंग पार्टनर्सच्या संस्थापक कॅरोलिन मॅकलानाहन यांनी CNBCला सांगितले. त्यांच्या म्हणण्यानुसार आर्थिक परिस्थितीबद्दल चिंता असणे ही समस्या अनेक काळापासून आहे आणि सामान्य आहे, परंतु सोशल मीडियाने याला एका वेगळ्याच स्तरावर नेऊन ठेवले आहे. मनी डिस्मॉर्फियाचा मानसिक आरोग्यावर कसा परिणाम होतो? डिस्मॉर्फिया हा आजार नसून एखाद्या विसंगती किंवा विकृतीसारखे आहे. यात आपल्याला आपण कुठे आहोत, आपण कुठे असायला हवे यामधील अंतर जाणवते. मनी डिस्मॉर्फिया होऊ नये यासाठी लाऊड बजेटिंग नावाचा एक ट्रेंड सुरू करण्यात आला आहे, ज्यात तरुणांना वायफळ खर्च करण्यापासून रोखले जाते. टिकटॉकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील याचा प्रचार केला जात आहे. लाऊड बजेटिंगमध्ये एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करताना ती गोष्ट खरंच गरजेची आहे का हा विचार करण्यास भाग पाडले जाते आणि अवास्तव खर्च करण्यापासून रोखले जाते. यासाठी सोशल मीडियापासून दूर राहण्याचा पर्याय देखील तज्ज्ञांनी सुचवला आहे. यातून बाहेर पडण्यासाठी बुक रीडिंग हा एक चांगला पर्याय आहे. पुस्तकांचे टॉपिक लाँग लास्टिंग असतात. कमी वेळेत ग्रास्प केलेला कॉन्टेंट लक्षात राहत नाही. जसं की आपण 10 मिनिट 10 रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओज बघतो, पण त्यातील एकही टॉपिक आपल्या लक्षात राहत नाही. परंतु 10 मिनिटांचा एकच टॉपिक बघितला तर आपल्याला जास्त वेळ लक्षात राहतो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात नवीन टॉपिकला घेऊन.